नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज श्री मधुकर वामन कोंडिलकर हे भाऊ वालमेन, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या ते अ, कामावर होते आणि मागच्या तीस सहा दोन हजार चोवीस रोजी ते रिटायरमेंट त्यांनी घेतली. पण जीवन प्राधिकरण विभागाने त्यांना त्यांनी चांगली duity केली म्हणून परत कामावर रुजू केले आणि त्यांचं जे काही रिटायरमेंटचं प्रोसिजर आहे ते तर व्यवस्थित होणारच आहे, पण इमानी इतबारे duity करून ते बदलापूरला राहतात आणि तिथून सकाळी चार वाजतापासून त्याची तयारी चालू असते, तर पाच वाजता बरोबर घड्याळीच्या काट्याप्रमाणे ते ड्युटीला रुजू होतात आणि सर्व चार नंबर एरियामध्ये ते पाणी पुरवठा बरोबर करतात आणि अशी माणसं ही खूप कमी असतात, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आणि श्रीधर पोहेकर यांनी हा या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, मी त्यांचं पण स्वागत करतो. तर मित्रांनो, हे श्रीधर अ, पोहेकर साहेब त्यांना श्रीफळ आणि अ, रुमाल देतील, तर जोरात टाळ्या वाजवायच्या आपण. तर खूप चांगली duity करणारे हे भाऊ आहेत. तसंच राहुल बोडारे भाऊ हे त्यांना गुलाब पुष्प देतील, त्यांनी स्वीकारावं ही मी त्यांना विनंती करतो. तसेच आपले साहेब नाव काय यांचं?
अंबाजी अंबाजी
अंबा अंबाजी हा दायरे हे सुद्धा त्यांना गुलाब पुष्प देतील.
अंबाजी दायरे.
तर फुल नाही फुलाची पाकळी द्यावी आणि इमानी इतबारे duity करणारे हे जे भाऊ आहेत यांना चांगलं वाटावं की माणसाला वाटतं की काम केलं बाबा, काहीतरी लोकांनी मला माझं प्रोत्साहन दिलं किंवा माझी duity चांगली झाली, हे एक समाधान मिळतं. म्हणून मला खूप आनंद आहे आणि YouTube channel Anmol Jeevan B R Patil या चॅनल तर्फे सुद्धा मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. तसेच
त्यांच्या हस्ते
मी आता त्यांना एक गुलाब पुष्प आणि एक झाड देतो, कारण मी झाड वाटपाचा कार्यक्रम माझा असतोच काय, म्हणून पहिले त्यांनी गुलाब पुष्प स्वीकारावं. धन्यवाद. आणि हे झाड या या मैदानात, पाण्याच्या टाकीच्या मैदानात पोहेकर साहेब लावणार आहेत. तर पोहे हा तर पोहेकर साहेब हे त्यांच्या हस्ते त्यांना देतील आणि आम्ही तो प्रोग्राम पण करणार आहोत.
त्यांच्या हस्ते लावू.
तर घ्या साहेब, धन्यवाद.